Good morning.
Good morning.
सकाळ झाली वाटते.
येस, झाली, फ्रेश झाली, रेडी होते, टिकली लावते. आणि टिकलीचं असं आहे ना की कधी पटकन अशी चिकटतच नाही माझी, ती हलवावी लागते. केस धुतली आज, जरा बरं वाटतंय. तेल लावलेलं ना रात्री, मग आता केस धुतली, जरा बरं वाटते. आता प्रीत आलेला आहे नाईट करून आणि आज त्याची सुट्टी आहे, पण आजचा दिवस त्याचा असाच गेला, म्हणजे असाच जाणार आहे. कारण का नाईट करून आल्यानंतर कुठे बाहेर पण नाही जाऊ शकत, कारण का झोप नाही झालेली त्याची. काय बोलतोस? काय करतो? भाकरी खाली का?
दोन भाकऱ्या खाल्ल्या, दोन.
कशासोबत?
घेवडा आणि सुकट.
तरी सुकट बरोबर दोन भाकऱ्या काय तीन भाकऱ्या पण जातात काय रे.
मग
आणि ते पण आईने बनवलं तर जरा एक भाकरी एक्स्ट्राच जाते है ना.
एक्स्ट्रा पाहिजेच.
तेच आता मी पण भाकरी खायला जाते. प्रीतनी भाकरी खाल्लेली आहे, आई वाट बघते माझी, सोबत भाकरी खायला बसूया. आणि आज आई जाणार आहे घरी, कारण का आजपासून प्रीतची नाईट संपलेली आहे. तर परत ती दोन आठवड्यांनी परत येईल, जेव्हा त्याची नाईट चालू होईल त्यावेळेला.
हम्म.
संध्याकाळी जातील ते. आता आहेत, जेवण वगैरे करायचं आहे.
हम्म.
फ्रेश झाले मी आणि आता नाश्ता करते. आई good morning.
Good morning. चला भाकरी खायला.
आज भाकरीला आहे घेवडा सुकट आणि भाकरी.
घेवडा. तुला दा दाण्यांचं आवडतं ना?
आता हा आता उद्यापासून मला नाश्ता करायला लागेल.
मग काय, आईची ड्युटी संपली, परत आलो दोन दिवसांनी.
आईची ड्युटी संपली, दोन आठवड्यांनी आई परत आली.
परत आलोच आम्ही.
तर आता पहिले भाकरी खाऊन घेते. आईने तिळगुळ बघ कशामध्ये भरून ठेवलेत, हनीच्या डब्यामध्ये. आणि चांगले झाले तिळगुळ ना, ते दोन तीन दिवसातच संपणार आहेत आणि मस्त झालेत. मेन म्हणजे मला जसे हवे, एकदम कडक नाही आम्हाला आवडत घरामध्ये, नरम आणि ठिसूळ आवडतात, आम्हाला मस्त झालेत. प्रीत आल्यापासून खातोयच एक एक, संक्रांतीपर्यंत पुरतील ना आपल्याला. काय रे, पूर्ण आता कामावर जाईल तेव्हा परत घेऊन जाईल, आणि जेवल्यानंतर एक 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 खातच असतो, असं आहे.
पुरणार पुरणार.
तर मस्त झाले तिळगुळ. मी पण खाते, आई जेवते, म्हणजे नाश्ता करते. आई बसलेली आहे ॲज युजली गजरा करायला. काय ग
आवडते मग काय,
गजरा करते ती नेहमीप्रमाणे.
स्वतःने केलेला छान वाटतं ना.
हा, स्वतःने केलेलं आवडतं, आपल्याप्रमाणे आपण बनवू शकतो त्याला.
हम्म. पप्पा पण बनवतात.
हम्म, मस्तच.
आज बोलू मला बनवू दे छोटासाच.
ओके. आणि आमचे मिस्टर झालेत मार्केटला. ही पिशवी <laughs> पिशवी आणि चावी,
पोटाची सोय करायला चालली. Thank you.
लवकर ये. आणि आता लगेच वाजले बारा, जेवणाची तयारी करायला लागलो आम्ही. प्रीत गेलाय मार्केटला, त्याला सांगितले चिकन आणायला, त्याला चिकन हवंय. आणि आई आणि मी इथे आता लसूण साफ करत बसलेला, चिकनची तयारी करतोय. त्याला आज सुट्टी आहे, नाईट करून आलाय तो. मग दुपारी आज जेवणाला चिकन बनवणार आहोत आणि मग थोड्या वेळात संध्याकाळी आई बाबा जातील, हे नाही सुट्टी संपली, पप्पा आल्यावर जातील ते.
हम्म, संध्याकाळी पप्पा आले, सुट्टी संपली. <laughs> पटकन शुक्रवार आला.
हा, लगेच सहा दिवस गेली पटकन, है ना.
गेले मग.
त्यांना मी बोलले की तुम्ही इकडेच राहा, तिकडे दोघंच राहतात ना तसे पण ते, त्यांना बोलले इकडे राहा, पण नाही, त्यांचं असं म्हणणं आहे तिकडे आमचं घर आहे, त्यांना जुनंच घर आवडतं. ती जुनी माणसं तसं, जुनी माणसं जी आहेत ना तशीच आहे. त्यांना कितीही सांगितलं की इकडे राहा, पण नाही, त्यांना त्यांचं घर अजिबात सुटत नाही. आता पप्पा, आई पप्पा इकडे आहेत, पण पप्पांची एक तरी फेरी आमच्या गावातल्या घरी होते, शेतावर फेरी मारतात ते, असं आहे. तसं पण आम्हाला भाऊ नाही आहे, आम्ही दोघीच जणी आहोत आणि दोघींची सुद्धा लग्न झालेली आहेत, त्यामुळं घरी तिकडे कोणच नसतं. आणि पप्पा पण माझे रिटायर आहेत, त्यांना बोलले की इकडेच राहता, आणि तसं पण आम्ही इकडे नवीन घरी आम्ही दोघंच जण असतो, आमच्यासोबत राहत जा. पण त्यांचं तसं नाही, त्यांना तिकडचंच गावातल्या घरीच आवडतं. त्यांना किती सांगितलं हे ना,
पप्पा नका तिकडे पळतातच, कंटाळतात.
पप्पांना गावातलं घर लागतंच, कंटाळतात तिकडे आल्यानंतर, काय म्हणजे काही कामच नाही मेन म्हणजे इकडे आल्यानंतर निवांत असतात. पण तिकडे आपलं स्वतःचं घर असते, कसं आपण एवढ्या वर्ष तिकडे राहिलेलो असतो, सगळं आपल्याला माहिती असतं, तिकडे शेत आहे आपलं सगळं, त्यामुळे तिकडे त्यांना बरं वाटतं. पण ते कसं प्रीतची नाईट शिफ्ट असते त्यामुळे ते इकडे येतात. मी त्यांना सांगितलं नाईट शिफ्ट असेल मग त्यावेळेला इकडे येत जा, तशी पण मी इकडे एकटीच असते ना, असं आहे. तर आता लगेच आई बाप्पा जातील. आता हे गेल्यानंतर मला एकदमच शांत शांत वाटतं घर, नाही तर दोन तीन दिवस कसं आई बाप्पांचा आवाज बडबड माझी चालूच असते, नाही तर एकटी असल्यानंतर किती बोलणार. प्रीत कामाला गेल्यानंतर मी एकटीच असते इकडे. आणि तसं पण मी कधी एकटी जास्त राहिले नाही, लग्नाच्या आधी आई बाप्पांसोबतच असायचे. एक दिवस पण त्यांनी मला असं एकटीला सोडलं नाही, त्यांच्यासोबतच असायचे मी. पण आता लग्न झाल्यानंतर नवऱ्याकडे आल्यानंतर सगळ्या गोष्टी करायला शिकले, एकटी राहायला शिकले मेन म्हणजे. तर नेहमी त्यांच्यासोबतच असायचे मी. आईला कुठे जाऊन द्यायची नाही मी, अंका मला एकटीला अजिबात आवडायचं नाही, मला कोणतरी घरामध्ये लागायचंच, एकटीला मला बोर व्हायचं. पण आता लग्न झाल्यानंतर आम्ही इकडे राहतो तर सवय झाली, पण सवय म्हणजे ती चांगली सवय झाली. एकटी राहिल्याने सगळ्या गोष्टी मी स्वतःच्या स्वतः करायला शिकले, जेवण करायला शिकले मेन म्हणजे. तर आई पप्पांच्या सोबत तेव्हा मी काहीच काम करायचे नाही, म्हणजे मी त्यांची लाडकी होते. मी कधी जेवण केलं नाही, भांडी घासली नाही, पाणी भरला नाही, माझी दीदी वगैरे सगळं करायचं, पण मी लाडकी होते त्यामुळे मी जास्त केलं नाही. आणि म्हणजे मला टाईम पण नाही कधी मिळाला, शाळा कॉलेज जॉब या गोष्टी तर सगळे करत राहिले. पण लग्न झाल्यानंतर म्हणजे लग्न ठरायच्या आधी मी जेवण शिकले, कसं करायचं काय ते, त्यामुळं सगळं आता नवीन नवीन मला जमतंय, प्रयत्न करते मी. त्यामुळं एवढा काय अनुभव नाही माझ्याकडे जेवण वगैरे करण्याचा, आता आता शिकलेली आहे मी. पण बरं आहे, एकटी राहिला नाही, सगळ्या गोष्टी मी स्वतः करते. आता नवऱ्यासाठी डबा बनवून देते, तरी पण आई मला रोज उठल्यानंतर फोनवर विचारत असते की काय दिलंस नवऱ्याला, म्हणजे काय दिलंस प्रीतला आज डब्यामध्ये. नेहमी मला म्हणजे मला ना रिपोर्टिंगच करावी लागते त्यांना की काय डब्याला दिलंस तुम्ही आज, काय जेवण केलं, हे सगळं सांगावं लागतं मला, असं आहे. त्यांना माहिती आहे की कधी कधी मी कंटाळासुद्धा करते, कधी कधी काही गोष्टी माझ्याकडून जमत नाहीत, असं आहे. तर अशी आहे माझी गोष्ट. तर आई बाप्पा जातील संध्याकाळी चार.
प्रीतला चालून घेतो तसं काय नाही.
हा, आता तसं आमचं लव्ह मॅरेज, त्यामुळे नवरा चालून घेणारच ना, त्याचं काहीच प्रॉब्लेम. फक्त तू बनवून दे, काही पण दे, माझ्या नवऱ्याचं काही टेन्शनच नाही. तो तुला जसं जमेल तसं तू कर, त्यामुळे काय टेन्शन नाही. अरेंज मॅरेज असतं तर थोडासा प्रॉब्लेम झाला असता, हे नाही, पण आमचं लव्ह मॅरेज त्यामुळे त्याला पण माहिती आहे की हिला सध्या म्हणजे एवढं काही जेवण तिला येत नाही, पण आता आता ती शिकले करायला.
हा.
आम्ही दोघांपुरतं करतो, आमचं चालतं. असं काय नाही, चांगलं बनवते जेवण मी, आईबापांना पण आवडतं. पण काही ज्या गोष्टी आहेत त्या मला अजून नाही जमत, म्हणजे मच्छीचं कालवण, मच्छी फ्राय, तेवढं काय मी केलं नाही. आईच्या आईच्या इन्स्ट्रक्शन करूनच मी सगळं करत असते.
पण फार बऱ्यापैकी करते तरी.
करते, हां, तेच मी बोलते की शिकले.
पहिल्या नसत काय करत.
पहिले काय नव्हते करत, आई मला सांगते इकडून,
पण हल्ली जरा बऱ्यापैकी जमायला लागले.
है ना.
भाकरी पण छान येते.
भाकरी जमते की
पुरण पुरणपोळी तर छानच झाली.
मस्त झाली ना.
एक नंबर लाटायला शिकले.
बघ पोरगी, आई पहिले ना मला चपाती पण सुद्धा गोल लाटा यायची, गो चपाती माझी गोलच नाही यायची, पण आई काय करायची, शेवट चपाती मात्र तू लाटायची.
कुठे लाटत असत?
मला कंटाळा यायचा, मला काय चपाती वगैरे करायची, पण त्याच्यावरून मी शिकले रोज एक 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 लाटून ते माझी चपाती गोल यायला लागली. मेन म्हणजे चपाती नाही, पापड आपण जास्त करतो ना आमच्याकडे गावाकडे, आम्ही लोक पापड जास्त करतो, त्याच्यामुळं पापड करून करून माझी ती चपाती म्हणजे सगळं गोल यायला लागलं.
हो, तांदळाची.
नाही तर मला चपाती सुद्धा किंवा गोलच करता आलं नसतं काही, त्याच्यामुळं ते शिकले. म्हणजे आईने मला म्हणजे कंटाळा यायचा अभ्यास करून सगळं हे करून, तर मी आईला सांगायचं कंटाळा आला तर, पण आई मुली थोडंसं काय ना तू शिक, नंतर मग तुला त्रास नाही होणार. मग आईने मला हळूहळू माझ्या अभ्यासाच्या अभ्यास झाला की थोडा वेळ मला असं शिकवायची ती चपाती करायची हे दीदी म्हणजे सगळं करायचे, दीदीला काही सांगावं लागलं नाही. दीदी आत्ता पण एक नंबर जेवण बनवते, पण तसं माझं नाही आहे, मला थोडा वेळ लागतो सगळ्या गोष्टी करायला, पण आता बऱ्यापैकी मी करते असं आहे. तर जेवण करते आई, म्हणजे आता प्रीत येईल चिकन घेऊन, पण आम्ही सगळी तयारी करून ठेवतो आणि मग जेवू, आणि मग आई पप्पा संध्याकाळी चार पाच वाजता घरी जातील. हॅलो, नमस्कार.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, हेल्मेट घेऊन आलात?
हेल्मेट घेऊन आलो आम्ही.
Thank you.
बाजार भाव.
<laughs> आईकडे देते, चिकन आणलेलं आहे. या पिशवीचा मात्र पुरेपूर उपयोग करतो. दूध आणायचं असेल किंवा काही अंडी किंवा काही चिकन वगैरे आणायचं असेल तर ह्याच्यामध्ये आणतो.
हा, मस्त उपयोग.
मस्त आहे नाही? आईला पण एक पिशवी दिलेली आहे, डीमार्टमधूनच घेतलेली आहे शंभर रुपयाची. मस्त आहे, पण चिकन आलेलं दिसतोय.
हम्म.
A few moments later.
आणि पप्पा गेले होते अलिबागला, तर पप्पाने आणले माझ्यासाठी केक मयूर बेकरीमधून. मला हे केक आवडतं, पप्पांना सांगितलं होतं गेलात तर मयूर बेकरीमधून केक आणा.
आणि हा विचार
आणि आईच्या औषधंसुद्धा आणलेली आहेत पतंजलीची.
रामदेव बापा
ओके, माझं केक आलेला आहे. ओ my God, मला हे मयूर बेकरीमधले जे केक आहेत ना ते खूप आवडतात, मस्त असतात. आणि इकडे रामदेव बाबाचे फॅन आहेत पतंजलीचे. पतंजली ज्युसी च्यवनप्राश आणलेला आहे, आवळाचा आहे, ॲलोवेराचा आहे.
हा च्यवनप्राश आवळा.
हे दोघं जण पितात आई पप्पा, त्यामुळं अलिबागला गेले की आणतात पतंजलीच्या सगळ्या गोष्टी.
तर लगेच जेवणाची तयारी.
आता भूक लागली पप्पांना. सकाळी लवकर गेले होते ना.
येस, वाजले बघ पावणे दोन झाले. माझे केक आलेले आहे तिकडे, जेवल्यानंतर खाणार.
पावणे दोन. वा वा, छानच आहेत केक.
प्रीतला दोन, तुला दोन आणि आम्हाला एक.
हा ठीक आहे.
आता आम्हाला एकच, तुम्हाला पाच तुकडे.
<laughs> आणि मम्मी निघालेली आहे जायला. ड्रेस वगैरे घातला, रेडी.
बाय.
केक खाते जरा.
केक आणलाय मग काय.
हा चहा बनवते त्यांच्यासाठी, चहा ठेवलाय. चार वाजले परफेक्ट. पप्पांचा आवाज आला, गुड्डी चहा ठेवू पहिले. म्हणलं हो ठेवते चहा. चहा पितील आणि ते निघतील. आणि आता एका साईडला मी दूध तापत ठेवलेलं आहे आणि इकडे चहा बनवते दोघांसाठी. आज मला नको आहे चहा, मी नंतर प्रीत आल्यावर मी बी घेतला तर घेईन. जास्तच गोड गोड होते. केक पण खाल्ला मी, तर चहा बनवते. चलो bye bye.
Bye bye. चला आता तुम्ही या आठ दिवस तिकडे.
ओके
हम्म, आमची सुट्टी संपली.
okay bye bye.
Bye bye.